लढायचा. आणि म्हणून सलाम करते, तो पहिला पाऊल जे आहे ते आपण पार पाडलं. अजून खूप पावलं आहेत 15 तारखेपर्यंत. प्रचंड दबाव निर्माण होणार आहे. अहो, मला पण सर्वात जास्त टीका तुम्ही म्हणता दासरीजी, मला सोडत नाहीत कधी. आता कोणीतरी काय म्हणत होतं, आता मित्रपक्षाने तरी भान ठेवावा. ही लढाई आपली सगळ्यांची संविधान जपण्यासाठी लढाई आहे, नाहीतर शत्रू विरोधक आपला फायदा करून घेतील. आणि म्हणून हात जोडून विनंती करते, मी वारंवार सांगितलं माझ्या रक्तात काँग्रेस आहे. काँग्रेसने सांगितलं सोडून द्या तरी मी जाऊ शकत नाही. माझ्या रक्तात माझा जीव आणि प्राण मी या संविधानासाठी आणि देशाला द्यायला तयार आहे. आणि म्हणून ह्या पद्धतीची हात जोडून विनंती करते, दिशाभूल करू नका, कारण का ह्याचा फायदा विरोधक कुठेतरी करून घेईल. आणि आपण सगळे ही लढत आपण सगळे संविधानासाठी लढत आहोत, म्हणून या लढाईला कुठेतरी कमकुवत गालबोट लावू देऊ नका, अशी मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना विनंती करते. एवढंच या ठिकाणी आज मी बोलते. आज आपण सगळे एकत्रित आहोत. आपली.